महाराष्ट्र शासन आयोजित एकविसाव्या राज्यस्तरीय बालनाट्य स्पर्धेत आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल व ज्युनियर कॉलेज आणि आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल पुरणगाव येथील विद्यार्थ्यांनी मॅडम तसेच मला उत्तर हवं या नाटकाचा यशस्वी व उत्कृष्ट प्रयोग सादर केला आहे. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ऋषिकेश तुराई लिखित, आकाश दुर्वे, शरद ढोणे दिग्दर्शित, प्रवीण जाधव यांच्यासह दिग्दर्शनातून साकारलेले मॅडम हे नाटक, त्याचप्रमाणे सुनील मळेकर, प्रवीण जाधव, आकाश दुर्वे दिग्दर्शित यांच्या सहदिग्दर्शनातून साकारलेलं मला उत्तर हवंय हे दोन बालनाट्य परशुराम सायखेडकर नाट्यगृह नाशिक या ठिकाणी सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देत या नाटकातील भूमिका साकारल्या. त्यातील मॅडम या नाटकामध्ये मुख्य भूमिका कुमारी प्राची वाघने आईची भूमिका, अनुश्री पळवे मुलीची भूमिका, सिद्धी आवारे हिने चिंगीची विनोदी, तर हर्षिता पाटीलने मॅडमची प्रेरणादायी भूमिका साकारून प्रेक्षकांची मने जिंकत अत्यंत गरीब परिस्थितीतून स्वतः शिक्षण घेऊन आपल्या मुलीची शिक्षणाची भीती काढून जग जिंकता येतं अशा उत्कृष्ट प्रेरणादायी एकांकिकामधून अप्रतिम भूमिका साकारल्या. त्याचप्रमाणे सेमी विभागातील बालकलाकारांनी मला उत्तर हवं या नाटकातून श्रद्धा शिंदे, ओमकार शिंगाडे, श्रेयस आव्हाड यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयातून भारतीय राज्यघटनेतील मूलभूत मूल्ये व आजची वास्तव स्थिती यांच्यातील विरोधाभास, अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना शिक्षण व समाजात येणाऱ्या विविध प्रश्नांना उत्तरे विचारत आपल्या उत्कृष्ट भूमिकेतून आजच्या वास्तव परिस्थितीला कसे सामोरे जावे अशा विविध आशावादी भूमिका आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगाव येथील बालकलाकारांनी साकारल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या निरागस भूमिकेतून परीक्षकांची मनं जिंकली. या दोन्ही नाटकासाठी संकुल प्रमुख प्रकाश भांबरे, हर्षल पाटील, प्रवीण कदम यांनी उत्कृष्ट नैपथ्य उभारलं. अमोल कदम यांनी रंगभूषा, अमोल राजगुरू यांनी संगीत तर कविता माळी यांनी वेशभूषा अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. आत्मा मालिक अभिनय व कला विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक आत्मदर्शन बागडेसर व पुरणगाव ललित कला अकादमीचे विभाग प्रमुख शरद ढोणे यांनी सदर स्पर्धा तथा कार्यक्रमाचा समन्वय घडवून आणला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांचे व मेहनतीचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी केले असून पुरणगाव गुरुकुलाचे अध्यक्ष तसेच ट्रस्टचे सरचिटणीस माननीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब, विश्वस्त, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालकांकडून केले जात आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.